नमस्कार, जय महाराष्ट्र, जय मराठी. आत्ताच आमचे प्रदीप सामंत साहेब या मराठी राज्याविषयी अनेक गोष्टी आणि अनेक मुद्दे मांडले. आज मुळात दिवसभर आम्ही मराठी उमेदवारांच्या भेटी घेत आहोत आणि मराठी उमेदवारांनी आम्हाला भेटी दिलेल्या आहेत की या मुंबईमध्ये मराठी उमेदवार आमदार म्हणून निवडून यावे यासाठी मराठी एकीकरण समिती प्रयत्न करत आहे. मराठी माणसाला आवाहन करत आहे, जागा हो मराठी माणसांनी मराठी आमदार निवडून द्या. म्हणून ज्या ज्या ठिकाणी परप्रांतीय उमेदवार, मराठी द्वेष्टी उमेदवार आहेत त्या ठिकाणी आपण मराठी उमेदवाराला पाठिंबा देत आहोत. तसाच आजचा एक भाग आहे आणि आम्ही आज मुंबई पूर्ण फिरत असताना आज शेवटच्या टोकावरती आम्ही आलेलो आहोत आणि या ठिकाणी 185 मलबार हिल विधानसभा जे क्षेत्र आहे या विधानसभा क्षेत्रामध्ये, मलबार हिल विधानसभा क्षेत्रामध्ये आमचे उमेदवार रवींद्र रमाकांत ठाकूर हे अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. त्यासाठी मराठी एकीकरण समितीने आज त्यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांना या निवडणुकीसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर मी या माध्यमातून शिट्टी हे त्यांचं निवडणूक चिन्ह आहे. मलबार हिल हे जो विधानसभा क्षेत्र आहे या सर्व क्षेत्रातील गिरगाव या क्षेत्रातील मतदारांना आवाहन करतो की आपला हा मराठी उमेदवार, एकमेव उमेदवार यांना निवडून द्यावं. आज या मलबार हिल क्षेत्रामधले लोढा, मंगल प्रभात लोढा या मुंबईचं काय करतायत हे तुम्ही पाहिलेलं आहे. मुंबई पालिका हातामध्ये घेतायत, अनेक जागा जमिनी हडप करतायत, अनेक जिमखाने हडप करतायत, जैन संघटनाच्या नावाने महाराष्ट्र शासनाच्या जमिनी देत आहेत, अनेक वास्तूंचं रस्त्यांचं नामकरण करतायत. आणि हे सर्व थांबवायचं असेल तर या क्षेत्रामधले आपले हक्काचे एकमेव मराठी उमेदवार रवींद्र ठाकूर यांना सिट्टी या चिन्हावरती, 6 नंबरच्या चिन्हावरती बटन दाबून त्यांना विजयी करा. आपल्या जवळच्या ओळखीमधल्या लोकांना सांगा, गिरगावमधल्या मराठी लोकांना सांगा, इकडच्या सर्व मलबार हिल मतदारसंघामधल्या मराठी लोकांना सांगून एकत्र 1,20,000 मराठी मतदार या विधानसभा क्षेत्रामध्ये आहेत आणि ह्या 1,20,000 मराठी माणसाने, मराठी मतदारांनी एकत्र येऊन सुट्टी न घेता या आमच्या ठाकूर साहेबांना मतदान करायचं आहे. त्याचं कारण असं आहे की ही जी मूळ मुंबई आहे, ही जी आपली मराठी माणसाची मुंबई आहे, ही संपवली जाते. मगाशी सामंत सरांनी सांगितलं की समोरच एक इमारत उभा राहते, या इमारतीमध्ये मराठी माणसाला घर देत नाहीये. या ठिकाणी मराठी माणसाला शाकाहारी असले तरच घर देणार, मराठी माणसाला देतच नाहीत खरं तर, पण तुम्ही शाकाहारी असावा अशी त्यांची अट आहे. मराठी माणूस हद्दपार केला जात आहे. भैरू आघाडी सरकारने या ठिकाणी भैरू चौधरी असा उमेदवार दिलाय आणि युती सरकारने या ठिकाणी मंगल प्रभात लोढा यांना उमेदवारी दिली आहे. ह्या दोन्ही परप्रांतीय उमेदवारासमोर आमचा एकमेव हक्काचा मराठी माणूस रवींद्र रमाकांत ठाकूर, 6 क्रमांकाचं बटन शिट्टी असं दाबून त्यांना बहुमताने विजय करा असं मराठी एकीकरण समिती तुम्हाला आवाहन करते. आणि ह्याच मेसेज, हाच व्हिडिओ तुम्ही सर्व मराठी माणसापर्यंत पोहोचवा आणि गिरगावकरांच्या मराठी माणसाला या ठिकाणी आवाहन करतो की आपण आता नाही उतरलो तर ही वेळ आपल्याला संपवणार आहे हे लक्षात ठेवा. म्हणून आता या 20 तारखेला एकत्र उतरा, 1,20,000 मराठी मतदार उतरा आणि ठाकूर साहेबांच्या मागे उभा राहून शिट्टी या चिन्हाला मतदान करा आणि मराठी आमदार निवडून द्या, एवढंच सांगतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय मराठी.
किती दिवस प्रचार चाललाय तुमचा?